नमस्कार मित्रांनो, तर बघा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं एक जी आर आहे. तर त्यामध्ये जे की <clears throat> जे शेतकरी बांधव असतील की ज्यांनी आतापर्यंत नाही का पीक विम्याचा जे काही फॉर्म भरलेला नसेल तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचे एक अपडेट आली आहे. तर बघा, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग शासनाचं हे परिपत्रक आहे. तर बघा, तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे. तर याच्यात काय म्हणलेलं आहे बघा, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबविण्यास दिनांक सव्वीस सहा दोन हजार तेवीस तेवीस रोजीच्या शासन मंजुरी शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसकरिता सहभागी सहभागाची अंतिम मुदत दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस असे निश्चित करण्यात आली आहे. तथापि शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन योजनेत सहभागी सहभागासाठी पुरेसा कालावधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संदर्भ दोन क्रमांक दोन येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नाही का जे काही विमा आहे ज्यांनी भरलेला नाही आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे जे काही आपला अर्ज भरण्याचा ज्यांचा बाकी आहे त्यांच्यासाठी बघा ही एक महत्त्वाची सूचना आहे ती की एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत ह्या योजनेची नाही का मुदतवाढ करण्यात आली आहे. बरोबर आहे का नाही? तर बघा, तथापि सदरच्या कालावधीत जास्तीत जास्त शेतकरी सहभागी होण्यासाठी संबंधित विमा कंपनीने आवश्यक ती प्रसिद्धी व प्रचार मोहीम राबवावी असं या ठिकाणी म्हणलेलं आहे. तर बघा, सदर शासन पूरक पत्र महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात करण्यात आले असून त्यांच्या संगणक संकेत क्रमांक वगैरे हे बघा दिलेलं आहे पुढं. हे प पूरकपत्र डिजिटल स्वाक्षरी साक्षर करून काढण्यात येत आहे. तर बघा, जे पीक विम्याची डेट आहे ती वाढलेली, ज्या पण शेतकऱ्यांनी शेतकरी बांधवांनी आतापर्यंत पीक विम्याचा अर्ज केलेला नसेल त्यांनी भरून घ्यावी. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.